ओम नमः शिवाय. महाकालीची निर्मिती. ऋषी म्हणाले, सुतजी, आम्हाला जगदंबेचे चरित्र सांगा. ती त्रैलोक्याला उत्पन्न करणारी पराशक्ती आहे, तिचे अन्य अवतारही सांगा. सुतजी म्हणाले, स्वारोचिष मन्वंतरात विरत नावाचा राजा होता. त्याचा पुत्र सुरत. तो सत्यवादी व पराक्रमी होता. तो देवीची महान उपासना करत होता. अन्य नऊ राजांनी एकत्र येऊन त्याचा पराजय केला. मंत्र्यांनी राज्यातील सर्व संपत्ती लुटून नेली. तेव्हा तो घोर अरण्यात निघून गेला. सुरत एका आश्रमाजवळ आला. आश्रमातून वेदाचा मंगलध्वनी ऐकू येत होता. अन्य मुनींनी त्याचे स्वागत केले. त्याच्या राहण्याची आणि भोजनाची सोय केली. राजा मनात विचार करत होता, माझे सर्व राज्य का गेले? मंत्र्यांनी देखील माझा विश्वासघात केला. माझे दैव असे का फिरले? माझ्यावर अशी का वेळ आली? राजा चिंता करत असताना समोरून एक वैश्य येत होता. वैश्याने विचारले, राजा, तू एवढा दुःखी कष्टी का दिसतोस? त्यावेळी राजाने घडलेली हकीकत सांगितली. ते ऐकून वैश्याला अतिशय दुःख झाले. तो राजास म्हणाला, मी एका श्रीमंत कुळात जन्माला आलो. माझ्याकडे अमाप संपत्ती होती. माझा प्रपंच सुखाने सुरू होता. परंतु एके दिवशी पत्नीचा लोभ अतिशय वाढला. तिने आपल्या पुत्राशी संगनमत केले. माझे सर्व धन लुबाडून घेतले. मला घराच्या बाहेर काढले. मी अतिशय दुःखी कष्टी होऊन वनात आलो. माझे सर्व आप्तमित्र सुखात आहेत की नाही याची मला काळजी आहे. वैश्याचे हे विचार ऐकून राजा म्हणाला, हे वैश्या, ज्या दुराचारी आणि धनलोभी स्त्रीपुत्राने तुला लुबाडले, तुझ्याच घरातून तुला बाहेर काढले, तरी देखील तुझ्या मनात त्यांच्याबद्दल अजून आसक्ती का बरे आहे? राजा वैश्याला घेऊन एका मुनीजवळ गेला. मुनींना नम्रभावे नमस्कार केला. ते दोघे मुनींच्या जवळ बसले. राजा म्हणाला, हे मुनिवर्य, माझे संपूर्ण राज्य गेल्यामुळे आणि मंत्र्यांनी माझे सर्व धन लुटून नेल्यामुळे मी वनात आलो आहे. तरी अजूनही माझ्या मनात राज्याची चिंता आहे. माझ्याबरोबर आलेल्या या समाधी नावाच्या वैश्याला पत्नी आणि मुलांनी सर्वस्व हिरावून घेऊन बाहेर काढले, तरी देखील त्याच्या मनात मोह आणि आसक्ती आहे. आम्ही दोघे हा अज्ञानपणा का करत आहे हे काही कळत नाही, तरी आमचा संशय आपणच दूर करावा. ऋषी म्हणाले, हे राजा, हा सर्व महामायेचा प्रताप आहे. संपूर्ण विश्वाला धारण करणारी ही शक्तिरूपी देवी सर्वांच्या मनाला आकर्षित करून त्यांना मोहात पाडते. तिच्या मायेने मोहित झालेले ब्रह्मादी देवसुद्धा परमतत्वाला जाणू शकत नाहीत. ती सात्विक, राजस, तामस गुणांच्या आश्रयाने आपले कार्य करते. ती वरदायिनी जगदंबा ज्यावर प्रसन्न होते तोच मोहपाशातून मुक्त होतो. राजा म्हणाला, ही महामाया कोण आहे? मुनी म्हणाले, ब्रह्मांना ज्यावेळी संकट आले त्यावेळी त्यांनी प्रार्थना केली. त्यावेळी फाल्गुन द्वादशीला ती त्रैलोक्य मोहिनी महामाया प्रकट झाली. ती महाकाली होय.
तिने ब्रह्माजींना वरदान देऊन मधु व कैकट राक्षसांना मारण्याचा वर दिला. त्याप्रमाणे श्रीहरीने त्या राक्षसांचा वध केला. अशा प्रकारे महामाया निर्माण झाली. ती निर्गुण असून भक्तासाठी सगुण रूप धारण केले. महालक्ष्मीचा अवतार व महिषासुराचा वध. मेधा ऋषी सुरतांना म्हणाले, हे राजा, दैत्यवंशातील प्रमुख रंभासुराचा पुत्र महिषासूर, त्याने देवाबरोबर युद्ध करून त्यांना पराजित केले. तो स्वतः इंद्राच्या सिंहासनावर बसला. त्यामुळे ब्रह्माजी शिव व विष्णूकडे आले आणि सर्व हकीकत सांगितली. देवांचे गाऱ्हाणे ऐकून शिवजी व विष्णूंच्या मुखातून महान तेज प्रगट झाले. ते सर्व तेज एकवटले. त्या सर्व तेजाच्या राशीतून महालक्ष्मी प्रगटली. तिला पाहून देवांना अतिशय आनंद झाला. देवांनी तिला आभूषणे व शस्त्रे दिली. त्यामुळे ती महालक्ष्मी अधिकच शक्तिशाली दिसू लागली. त्या महालक्ष्मीने मोठ्याने गर्जना केली. ती गर्जना ऐकून सर्वजण भयभीत झाले. एवढी प्रचंड गर्जना ऐकून महिषासूर संतप्त झाला. त्याने असुरांची प्रचंड सैना सेना एकत्र केली आणि तो भयंकर गर्जना जेथून आली तिकडे निघाला. आवाजाच्या रोखाने पुढे जाऊन त्याने पाहिले तर एक तेजस्वी देवी हातात अनेक आयुधे घेऊन उभी होती. महिषासुराकडे प्रचंड शक्तिशाली दैत्य होते. त्या सर्व दैत्यांना महालक्ष्मीने मारून टाकले. त्यामुळे महिषासूर हा अतिशय संतापला. त्याने मायेच्या प्रभावाने महिषाचे रूप धारण केले. त्याने अनेकांना मारावयास सुरुवात केली. आता महिषासूर महालक्ष महालक्ष्मीच्या सिंहाला मारण्यासाठी पुढे आला. त्यामुळे महिषासुराला मारण्याचे महालक्ष्मीने निश्चित केले. महालक्ष्मीने उडी मारून महिषावर आरूढ झाली. त्याला आपल्या पायाखाली दडपून ठेवले. त्याच्या कंठावर त्रिशूळाने आघात केले. त्यावेळी महिषासुराने मूळ रूप धारण केले. त्यावेळी क्षणाचाही विलंब न करता महालक्ष्मीने त्रिशूळाच्या आघाताने महिषासुराचे डो डोके धडावेगळे केले. महिषासुराचा वध झाल्यामुळे दैत्यां दैत्याचे सैन्य रणांगणातून पळून गेले. महिषासूर मारला गेल्यामुळे पृथ्वीवर सर्वांना आनंद झाला. देवदेवता देखील आनंदित झाला. त्यांनी मोठा उत्सव साजरा केला. महिषासुराला मारल्यामुळे महिषासूर मर्दिनी असे नाव पडले. महिषासूर अहंकारी होता व वाईट वागणारा होता. त्याचे फळ त्याला मिळाले. जय जय रघुवीर समर्थ.